जय श्रीकृष्ण. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन घेऊ नये अशी एक आपल्या इथं आख्यायिका आहे. चंद्रदर्शन चुकून जरी त्या दिवशी झालं तर मोठा कलंक आपल्यावरती काहीतरी येतो, चोरीचा आरोप किंवा अशा पद्धतीचं कोणतं तरी असं संशय आपल्याविषयी लोकांच्यात निर्माण होतो. असा चंद्राला गणेशाने दिलेला शाप आहे अशी एक आपल्या ह्याच्यात वंदता आहे. श्रीकृष्ण चरित्रामध्ये ही कथा येते. श्रीकृष्णांना नारद मुनी एकदा सांगतात की गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन घेऊ नका. श्रीकृष्ण त्याप्रमाणे आपल्या गावातल्या लोकांनी सांगतात की चंद्राला श्री गणेशांचा शाप आहे. तर चुकून काय होतं की श्रीकृष्ण दूध पित असताना त्यांच्या दुधामध्ये चंद्रबिंब पडतं आणि ते चुकून बघितलं जातं. तर त्याचा परिणाम असा होतो की श्रीकृष्णाला अशा प्रकारच्या आरोपांना सामोरं जावं लागतं. श्रीकृष्णाच्या काळामध्ये सत्राजित यादव नावाचे एक मोठे राजा होते आणि ते सूर्यांचे भक्त होते. ते नित्य सूर्यांची आराधना करायचे. सूर्य आराधना करता करता एक दिवस सूर्यनारायण स्वतः प्रत्यक्ष प्रगट झाले आणि इतका प्रकाश त्यांच्यासमोर प्रकट झाल्यानंतर सत्राजित यादवना काही दिसेना. तर सत्राजित यादव म्हणाले, हा काय प्रकाश आहे? तर जो काय प्रकाश आहे तो थोडासा कमी करा. तर सूर्यनारायणाने आपल्या गळ्यातला तो मण्यांचा जो हार होता, सीमंतक मणी होता त्यात, तर तो हार कडेला केला आणि सूर्यनारायण त्यांच्यासमोर प्रगट झाले. तर सत्राजित यादवना म्हणाले की तुम्ही जी नित्य आराधना करता त्यामुळं मी अत्यंत प्रसन्न झालेलो आहे, तर तुम्हाला मला वर द्यायचा आहे. तर सत्राजित यादव म्हणाले, हा तुमच्या जो मणी आहे हा का इतका प्रकाशित कसा काय? तर त्यांनी सांगितलं, हा सीमंतक नावाचा मणी आहे, तर तोच मला द्या असं त्यांनी सांगितल्यानंतर सूर्यनारायण म्हणाले, ठीक आहे, हाच तुम्हाला अर्पण करतो. म्हणून त्यांनी त्याला आशीर्वाद दिला आणि तो त्यांनी त्यांना सीमंतक मणी दिला आणि अंतर्धान पावले. त्या सीमंतक मण्याची अशी गोष्ट सांगितली जाते की तो अत्यंत शुभ होता आणि तो ज्या परिसरात राहायचा त्या परिसरामध्ये संपूर्ण त्या परिसरामध्ये सुजलाम सुफलाम अशी परिस्थिती करायचा. कोणत्याही प्रकारचे नैसर्गिक आपत्ती त्या परिसरात यायचे नाहीत. जसं महामारी म्हणा किंवा मोठा महापूर येणं, भूकंप येणं किंवा दुष्काळ पडणं अशी त्या परिसरात पडायची नाही ज्या ठिकाणी सीमंतक मणी असेल तिथं. तर असा आणि त्याचा आणखीन एक गुण होता की त्याची जे भक्त नित्य पूजा करायचे त्यांना तो सोनं द्यायचा. अशी कथा आहे की 18 भार सोनं तो द्यायचा. तर 18 भार म्हणजे पूर्वीच्या काळातले ही परिमाण आहेत. तर आत्ताच्या काळामध्ये आपण जी युनिट आणि परिमाणं मानतो ती आहेत ग्रॅम आणि तोळे. त्या काळात ते गुंजा किंवा अशा पद्धतीची होती. तर त्यामध्ये तो ॲप्रॉक्सिमेटली 35 ते 40 किलो सोनं दररोज निर्माण करून द्यायचा. त्यामुळं तो सत्राजित यादव अत्यंत श्रीमंत झाला. आणि ही कथा श्रीकृष्णांच्यापर्यंत गेली की सत्राजित यादव अशा अशा गोष्टीमुळं श्रीमंत झाले. तर श्रीकृष्णाने सत्राजितनं भेटून सांगितलं की आपल्या यादवांचे जे राजे आहेत ते उग्रसेन महाराज आहेत, त्यांच्याकडे हा मणी ठेवायला दे, त्यांच्या खजिन्यामध्ये तो सुरक्षित राहील आणि तुला जितकं धन आवश्यक असेल तर त्यांच्याकडनं दररोज मागून घेत जा. तर त्याला तो सत्राजित यादव काय हे झाला नाही, बदला नाही आणि त्याने सांगितलं की मी माझ्या भक्तीद्वारे हे प्राप्त केलेलं आहे, त्यामुळे मी काय ठेवणार नाही. आणि पुढं तो आपल्या श्रीमंतीच्या ह्याच्यामध्ये राहू लागला. तर त्यांना ह्या सत्राजितना एक भाऊ होता, प्रसेन यादव नाव त्यांचं होतं. तर प्रसेन यादवसुद्धा अधनमधनं ती सीमंतक मण्याची माळ गळ्यात घालून मिरवायचे. एक दिवस ते जंगलामध्ये शिकारीला गेलेले असताना सिंहानं त्यांच्यावरती मोठा हल्ला केला आणि त्यांचा वध त्या ठिकाणी झाला. आणि तो जो मणी होता तो घेऊन सिंह पळून गेला. त्या सिंहावरती पुढं अस्वलानं हल्ला केला आणि तो मणी त्या अस्वलाने घेऊन गेले आणि ते आपल्या गुहेमध्ये घेऊन गेला. तर ही कथा पूर्वी आमचे वडील ऐकायचे लहानपणी आणि आम्हाला येऊन ह्या कथेची गोष्ट सांगायचे की तो जो मणी होता हा त्या अस्वलाने नेला, तो होता जांबुवंत. आणि मग ते म्हणायचे की ते गाणं असं होतं बघ, कीर्तनकार गाणं म्हणायचे की प्रसेन यादव सिंहे वधिला, त्या ते वधुनी मणी हा आणिला, ताताने तो तुझसी दिदला जो बाळा जो जो जो. म्हणजे जी जांबुवंतांची जी बायको होती ती त्या लहान मुलांच्या पाळण्याला तो मणी अडकून ठेवला तिने आणि ते पाळण्यात ती गाणं म्हणायची की प्रसेन यादवाला मारलं सिंहानं आणि त्या सिंहाला मारून आपल्या तुझ्या वडिलांनी हा मणी आणून तुला दिलेला आहे खेळायसाठी म्हणून. तर असा तो मणी त्यांच्याकडे गेला. तर ही जो प्रसेन यादव आहे हा घरी येत नाही असं कळाल्यामुळं सत्राजित यादवनं असं संशय आला की हा बहुतेक श्रीकृष्णाने केलेला काहीतरी खेळ आहे आणि श्रीकृष्णानेच आपला तो सीमंतक मणी अदृश्य केलेला आहे. म्हणून त्यानं मग ते जाहीर केलं की श्रीकृष्णानं अशा आमचा तो मणी चोरलेला आहे आणि आमचा प्रसेन यादवसुद्धा घरी आलेला नाही. तर श्रीकृष्णाला त्यामुळं खेद झाला आणि त्यानं आपले काही लोक घेऊन ते मणी हुडकायला सुरुवात केली. तर त्यांना असं दिसून आलं की जंगलामध्ये ह्या प्रसन्न यादवाला सिंहाने मारलेलं होतं आणि त्याचा घोडा पण मरून पडलेला आहे. आणि पुढं काही अंतरावर त्यांना दिसलं की सिंह पण मरून पडला आहे. तर तिथनं पुढं पंजाचा मागोवा घेताना त्यांना असं दिसलं की हे अस्वलाची पंजे दिसतात आणि ते गुहेपर्यंत ते लोक हुडकत गेले. तर श्रीकृष्णांना सगळ्यांना बाहेर थांबवलं आणि तो आत गेले स्वतः श्रीकृष्ण. आणि अंधकारयुक्त त्या गुहेमध्ये जाता जाता त्यांना दिसलं की एका ठिकाणी लांब असा कुठेतरी प्रकाश दिसतो. तिथं गेले आणि ते मणी घ्यायला गेले, तिथं तो अस्वल जे होतं जांबवंत ते आडवं आलं.
आणि दोघांच्यात मोठा युद्ध झालं. बरेच दिवस युद्ध झाल्यावर त्या जांबवंतांना आश्चर्य वाटलं की आपल्याशी युद्ध करू शकेल असं कोणीही नाही आहे. आपण या पृथ्वीवरती अत्यंत बलदंड आहोत, अत्यंत बलशाली आहोत आणि कोण हा माणूस आहे की इतका आपल्याशी युद्ध करायला लागला आहे. तर त्यांना स्मरण झालं की बहुतेक हे रामच नाही आहेत का मागच्या जन्मी असलेले. तर त्यांनी त्या श्रीकृष्णाला विचारलं आणि श्रीकृष्णाने ती ओळख दिली. मग त्यांनी सांगितलं की मी जांबवंतांनी माफी मागितली. तर त्यांनी सांगितलं की श्रीकृष्णांनी सांगितलं जांबवंताने की अशा पद्धतीचा चोरीचा आळ माझ्यावर आलेला आहे की हा मणी अदृश्य केला आहे म्हणून त्यासाठी मी हुडकत आलेले आहोत. तर जांबवंतांनी सांगितलं की ठीक आहे, हा मणी मी तुम्हाला देतो, पण त्याबरोबर माझ्या मुलीशी पण तुम्ही लग्न करा, जांबवंती नावाची जी मुलगी आहे ती अशी लग्न करा. मग श्रीकृष्णाने ते मान्य केलं आणि हे सगळे वराडी पुन्हा श्रीकृष्णाच्या घरी आले लग्न करून. तर तो जो मणी आहे त्यांनी सत्राजित यादवांना बोलवून परत दिला आणि ही सगळी कथा सांगितली की प्रसन्न यादव असा असा सिंहानं मारलेला होता. तर ते ऐकल्यानंतर सत्राजित यादवांना सुद्धा दुःख झालं आणि त्यांनी सांगितले की ह्या आपल्यावर आता कलंक आला की आपण श्रीकृष्णावर असा आरोप केला. तर म्हणून मग सत्राजित यादवांनी आपली जी मुलगी आहे सत्यभामा ती श्रीकृष्णाशी त्यांनी सांगितले की तुम्ही सत्यभामेशी लग्न करा. त्यामुळं सत्यभामेला शी श्रीकृष्णाचं लग्न झालं. तर ह्या लग्न झाल्यानंतर पुढं अशी कथा झाली की तो सत्राजित यादवांच्याकडे मणी राहिला. तर तो मणी इतर यादवां लोकांनासुद्धा माहीत होतं की असा हा मणी आहे. तर त्याच्यावरती आपल्याला पाहिजे म्हणून त्यातले काही लोकांनी अक्रूर आणि त्यांचे जे कोणी मित्र होते त्या यादव कुळामध्ये शतधन्वा किंवा हे, तर ह्या लोकांनी त्या सत्राजित यादवांचा खून करून तो मणी अदृश्य केला. तर पुढं हे कळाल्यानंतर सत्यभामेनं श्रीकृष्णाला सांगितल्यानंतर श्रीकृष्णाने सत्यधन्वाशी चर्चा केली आणि त्यांची त्या युद्धामध्ये हत्या झाली. आणि मग पुढं श्रीकृष्णाने स्वतःच्या बळानं अक्रूरांना बोलवून घेतलं आणि मणी कुठं आहे असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की तो मणी आमच्यापाशी आहे. श्रीकृष्णाने सांगितलं ठीक आहे, तुमच्यापाशीच तो मणी राहू दे, कारण हा अत्यंत शापित मणी आहे, तर आम्ही आमच्याकडे काही ठेवत नाही, पण तुम्ही त्याप्रमाणे योग्य प्रमाणात दानधर्म करत राहा. आणि श्रीकृष्ण त्या कलंकापासून दूर झाले. पण श्रीकृष्णाने ही कथा जी आहे ही कथा सांगितली की मी चुकून असं चंद्रदर्शन घेतलं तर त्याचं मला एवढं मोठं अरिष्ट आलं. तर ही जी कथा आहे ही एक उतारा म्हणून सांगितली जाते, एक प्रायश्चित्त म्हणून सांगितलं जातं. जे लोक गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन चुकून घेतात तर त्या लोकांनी ही कथा ऐकावी, श्रीकृष्णाची जी कलंक आलेली आणि श्रीकृष्णाने तो कलंक कसा दूर केला ही ज्याची, आणि त्या दिवशी उपवास करून गणेशजींचं दुर्वानं व्रत करावं असं एक सांगितलं जातं. जय श्रीकृष्ण.